आपल्याला विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवायची आहे. अधिक कुणाकडं अधिक न उणं दोन करता या शहराला विकास कसा करता येईल, इथल्या प्रायोरिटीज काय आहेत. पहिला सुरू या शहराला पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. त्या संदर्भात एक चांगल्या प्रकारचं नियोजन करून आणि गल्लीगल्लीमध्ये आपल्याला ATMच्या माध्यमातून देखील पाणी कसं देता येईल लोकांच्या मागणीप्रमाणे. त्याचबरोबर आत्ता सांगितल्याप्रमाणे हे एज्युकेशन हब आहे आपलं. महाराष्ट्रातून इथं लोक येत असतात. नगरपालिकेच्या माध्यमातून ही लायब्ररी करून इथल्या भागातल्या लोकांना पुण्याला जाण्याची आवश्यकता पडू नये, त्याच्या संदर्भात देखील आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि गल्ली गावागाव वार्डामध्ये काही ठिकाणी जागा जिथं असेल तिथं काही तरुणासाठी आपल्याला त्या ठिकाणी जिम, योगासनासाठी करता येईल. वयोवृद्ध माणसं आहेत त्यांना देखील आपल्याला विरंगुळासाठी त्या ठिकाणी वॉकिंग ट्रॅक करून त्यांना सुरक्षित त्या ठिकाणी कसं करता येईल त्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आज बघतोय सगळ्यात जर प्रश्न बघितला तर एका अस्वच्छतेमुळं बरेचसे प्रश्न आपले निर्माण होतात. आपण स्वच्छतेवर जर अधिक लक्ष दिलं आणि पिण्याचं पाणी तर आपले 30-40% आपले मूलभूत प्रश्न सुटले असतात. लाईटच्या संदर्भात देखील अशीच परिस्थिती आहे. ऑफिसमध्ये देखील आपल्याला एका खिडकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कसं आपल्याला कामकाज लवकर करता येईल, वेळेच्या आत करता येईल, त्या पद्धतीनं त्याही ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि आताच काळे साहेबांनी सांगितले की आपले नेते अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आपलं सरकार काम करत आहे. त्यांनी केवळ पिंपरी चिंचवड बारामतीचाच नाही तर आता त्यांनी बीडचा पालकमंत्री म्हणून चार्ज घेतला. तर कालपरवाच गेल्या आठवड्यामध्ये बीडमध्ये देखील मी काळेसाहेब आम्ही त्याही कार्यक्रमाला उपस्थित होतो. 1200च्या वरी आकडा त्या दिवशी उद्घाटन त्या दिवशी काळे आमच्या अजितदादा पवार साहेबांनी केलेलं आहे. म्हणजे एकीकडे विकासाची दृष्टी असणारे, महाराष्ट्रातल्या कोणत्या भागामध्ये कोणता समाज राहत आहे आणि वेगळे वैशिष्ट्य जर म्हटलं तर दादाकडं बघून या ठिकाणी अल्पसंख्याक समाज, दलित समाज थोडा आकर्षिला जातोय. कारण दादाचं जे राजकारण चाललंय ते ह्या सगळ्या समाजाला सोबत घेऊन कॉस्मोपॉलिटिशियन बहुजन समाजाला घेऊन चालायचं काम दादा करतायत. आणि आज विधानभवनामध्ये बघा, परिषदेमध्ये बघा, अल्पसंख्याक समाजाला देखील नेतृत्व करायची संधी दिली. सना मलिक आहेत, मुश्रीफ साहेब आहेत, वरिष्ठ सभागृहामध्ये आमचे इद्रिस भाई आहेत. आणि त्याच्यामुळं ह्या समाजाला किंवा आम्हाला बाकीच्या लोकांना निश्चितपणे असं वाटतं की इथेच आम्हाला न्याय मिळू शकतोय आणि त्यांनी न्याय दिला आहे. आपल्या बाजू संजय बनसोडे इथं बसलेले आहेत भाऊ.
त्यांना देखील आपण बघितलं, निवडून जनतेने दिलं उदगीरच्या, त्यांना देखील राज्यमंत्री केलं, कॅबिनेट मंत्री केलं आणि त्याच्यानंतर मला देखील या ठिकाणी पक्षाने खूप मोठी कामाची संधी दिली. की नवीन लोकाला कामाची संधी देणारा पक्ष म्हणून आणि नेते म्हणून अजितदादाकडे बघितलं जात आहे. त्याच्यामुळं आज बघतोय आम्ही राज्यामध्ये फिरत असताना, लातूरमध्ये बघत असताना आमच्याकडे हे दोन्ही समाज आणि बाकीचाही समाज या ठिकाणी आमच्यासोबत या विकासाकडे बघून या लोकांची तयारी दिसते आणि निश्चितपणे आमच्याशिवाय या महानगरपालिकेवर झेंडा फडकू शकणार नाहीत अशा प्रकारची मला व्यक्तिशः आणि आम्हाला सगळ्यांनाच खात्री वाटते. उमेदवारी देत असताना सोशल इंजिनिअरिंग केलं आहे आम्ही. अहमदपूरलाही तसंच केलं होतं. तिथं देखील मी 9 लोकांना, मुस्लिम लोकांना उमेदवाऱ्या दिल्या होत्या. 4 RPI आणि अण्णाभाऊ साठे यांच्या लोकांना दिला होता आणि बाकीच्याही लोकांना तो देखील भाग महत्त्वाचा आहे. आणि त्या पद्धतीनं आपण उमेदवाऱ्या देत असताना हे सगळे निकष लावलेले आहेत. जे काही यंत्रणा होती त्याच्या माध्यमातून काही सर्वे केलेले आहेत आणि आम्ही आमचं ऐकत आहे, बाबासाहेब पाटलाचाच कार्यकर्ता आहे त्यालाच उमेदवारी आम्ही दिलेली नाही, तर जनतेतून नाव ज्याचं आलंय त्यांना आम्ही उमेदवारी द्यायचा प्रयत्न केला आहे. शेवटी त्याचंही नशीब आहे, सब मिलना मगर तकदीरवाला नाही मिलना म्हणते तसं, म्हणून त्या पद्धतीनं आम्ही दिलेलं आहे. आम्हाला खात्री आहे. आता दादा 9 तारखेला या ठिकाणी दादाचा प्रोग्राम आलेला आहे. साधारणतः वेळ 1ची काहीतरी दुपारी, हा, आणि बाकीचे जिथं जिथं आवश्यक असेल त्या ठिकाणी आमच्या नेत्याला आम्ही बोलवून घेऊन त्या ठिकाणी सभा करणार आहोत.